शांते थांब ना, थांब ना शांते, मी येतो ना शांते. मनीषा, अरे बापरे, काय झालं मनीषा तुले? सविता कुठे गेली? सविता, सविता, अरे शांती गेली, मनीषाचं दुखून राहिलं, दवाखान्यात भरती केलं आणि तिची बहीण सविता हे कुठे गेली? चिंतेची बाबा, चिंतेची बाबा, ओवी ओजस गेली पाहिजे तुम्ही, सविता घरी नाही आहे. शांती थांब तू, येऊ दगदग नको करू जीवाले. ज्याची बहीण आहे तो नाही कमी पडत आणि तुलाच लय घाई. येतो मी येतो. लेकरं घरी टाकून दिली म्हणते, कुठे गेली तर? मला वाटते नाही मनीषाच्या घरी गेली असेल. बरोबर आहे, तसंच फोन केला असेल शांतीने ये म्हणून, म्हणून शांती गेली धावत पळत. ओवी ओजस, देवा पोट काय दुखते मनीषाचं, एवढी चांगली पोरगी. नाही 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 नाही, असं का दाखवू नको रे बापा. शांताबाई कुठे तरी धावत पळत, काय झालं बाई बाई? शांताबाई कधी धावत पळत जात नाही, जाऊन पोते बरं मांग मांग. सुषमाताई, बबली कुठे गेली वा? पुष्पा ये ना. सुषमाताई, शांताबाई आली ना धावत धावत तुझ्या घरी? नाही नाही पुष्पा, माझ्या घरी नाही आली. कहू काय झालं? शांताबाई धावत धावत गेली बिचारी, कुठे गेली तर? अंदाज आहे सविताच्या घरी गेली असेल. भांडणं गिंडणं झाले का हो माहिती तिच्या घरी? चल चल बरं पुष्पा, चल बरं. आई कुठे चालली आई? तरी मी आता सांगूनच आली होती. येतो मी. शांताबाई म्हणते धावत धावत गेली म्हणते, काय झालं, कोण बिमार आहे काय आहे, मला काय म्हणणे लागून राहिलं. आलीच बघली मी पाच मिनिटात. ठीक आहे या. माझ्या सासूला एवढं नाही समजत एकटीच्या भोवती अकात कसं टाकून द्यावं म्हणून. ड्युटीवर जायला लागते, ट्युशन आहे लेकरायची, स्वयंपाक पाणी राहिला. आज एक काम करतो, स्वयंपाकाला चाटच देऊन देतो. नाश्ता पाणी तर झाला सगळ्याचा, आता चिकून आला स्वयंपाक करीन, नाही तर आपस आई करतील. बबली, आज मी दुकानात चाललो ना, आज माझ्या ड्युटीचा पहिला दिवस आहे. बबली, झाली का सगळी तयारी? दे बरं लवकर ताट वाढून निघतो मी. बबली, तुला ऐकून येऊन राहिलं काय? आता रिकामा होतो म्हणत रिकामा आहे, आता कामावर लागलो, आता ऐकत नाहीस काय तू? काय ऐकू तुमचं बी सांगा, काय ऐकू? स्वयंपाक झाला का? झाला नाही स्वयंपाक. तुमची आई गेली बाहेर, एकटी काय काय करू मी? म्हणजे आता तुम्हाला जेवण करून पाठवत नाहीस काय? नाही, आजच्या दिवस तुम्हाला उपाशीच जायला लागते.
जेवण करून पाठवत नाहीस काय? काय जीव चालला का तुमचा? आता तर पोटभर नाश्ता केला. जा ना दुकानात बी, संध्याकाळी जेव जा, दुपारी येता जेवण करायसाठी. म्हणे दुकानात चाललो, उपकार करून राहिले दुकानात चालले तर. त्या बायकाचा जुलूमच जुलूम आहे सगळा. आता दुकानात लागू राहिलो ना, पहिल्या दिवशी कटकट दिली लावून काय माहित दुकान शेवटावर जाईन. बबली ऐकून आलं काय बबली तुले? अजिबात टेमल्याचं नाही बबली बबली करून. सगळ्या गावांनी दिंडोरा पेटवता काय? मी दुकानात लागलो, मी दुकानात लागलो. जा ना तुम्ही. नवई नाही काही कमाई करून राहिले तर माणसाचं कर्तव्यच असते कमाई करून परिवार चालवणं. बबली आजकाल लय बोलून राहिली बरं तू, कोणाची साथ लागली तुले तर? मला नवरीची कोणाची साथ आहे म्हणून हुशार झाली ना मी. त्या दिवशी मारे भांडण केलं अंगावर हात घालेपर्यंत. मी काय चांगली वागतो का तुमच्यासोबत आता? समजू नका तुम्ही, मी तुम्हाला माफ केलं म्हणून कधीच माफ करणार नाही. जो बायकोच्या अंगावर हात घालते त्याच्यासारखा निर्लज्ज माणूस नाही कोणी. आणि स्वतःच स्वतः करायचं, बायकोच्या भरोश्यावर राहायचं नाही, बायकोची कमाई बी खायची नाही आणि स्वतःचे काम स्वतः करायचं. डबल सांगणार नाही मी, मग माणसाने सांगितलं नाही. थांब बबली, तू कायच्यासाठी आहेस मग? आ हा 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 मी कायच्यासाठी आहे मग? मोल करून का मी घरातली तुमचा कुटाणा करायसाठी? प्रेमानं कोणी बी करते, पण असं हसनेल माणसाचं कोणी नाही करत. कायच्यासाठी आहे?
नाही ठसनेल झाली बापा बायको. चला उपाशी जातो दुकानात ती पहिला दिवस मिल होतो कबूल. बस जो म्हणा मग बोंबलत माझ्या नावानं, बंटी कुठे गेला, बंटी कुठे गेला. तर पाच सात मिनिटानं खायला पाहिजे मला. दिवसभर कसा राहीन काय माहित. अरे बापरे, अजूनही पडले.
मनीषा, अ मनीषा,
मनीषा बेहोश झाली आहे. थांब थांब
बाबा हात धरून घेऊन चालणार रे,
तुला भारी उचलून आला तू.
मनीषा, मनीषा उठ ना, उठ ना मनीषा.
बाई मला तसं वाटते काहीतरी बिमारी आई इले. लग्नाला अजून सहा महिने नाही झाले, चक्कर येऊ येऊ पडते. फसवलं बाई ना मापोराले, एवढा चांगला मापोरगा संदीप, फसवणूक केली मनीषानं. आता शांताबाई होती, shantabai सांगतो मी दोन गोष्टी, कसं मापोराले फसवलं होतं. नेलं बाई घरात. आठ दिवसापासून किती खर्च येऊन राहिला, पगार आला की गायब, पगार आला की गायब. काय करते बिचारानं काही नाही. आता समजलं मला, इले बिमारीले लावते वाटते.
संदीप थांब संदीप. मनीषा काय झालं मनीषा तुले? मला तर वाटते संदीप, मनीषा पहिल्यापासून बिमार आहे, आपल्यापासून येणं बिमारी लपवली संदीप. आई खबरदार अशी बोलशील कधी तर. बिमारी काय कोणाला सांगून येते काय? बिमारी लपवली आणि हे लपवली अशा शंका मनात आणू नको. तुला माहित आहे मनीषावर मी किती प्रेम करतो तर. चाललो मी दवाखान्यात घेऊन तिले, डॉक्टरने सांगितलं दवाखान्यात घेऊन या म्हणे, वेळ नाही डॉक्टर जवळ. नाही तुला सांगून राहिली संदीप, फक्त मी असं असं नाही म्हणून राहिली तुला मी काही, असं नाही म्हणून राहिली. कसं म्हणून राहिली मग तू? आई ह्या गोष्टी बंद कराय तू, तुला शोभत नाही ह्या गोष्टी. तुला माहित आहे ना मग लग्न नाही होय तर किती करस तू. मनीषा भेटली पाहिजे, मनीषा भेटली पाहिजे. आता मनीषा इकून तिकून भेटली, आता तिचा तिरस्कार करायला लागली आई तू. त्या बोलण्यात जर लागलो ना मी तर मी मनीषाला गमून बसीन. नक्कीच हिच्या माईनं काहीतरी घातलं माझ्या पोराले. पहिले मा संदीप असा नव्हता. गंगूबाई, मनीषा कुठे गेली हो गंगूबाई? वाटते शांताबाई, बरं झालं मी सांगितलं पहिले. कोण आहे? शांताबाई, ये ये शांताबाई.
गंगूबाई कुठे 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 मनीषा? गंगूबाई सांग ना सांग ना मनीषा कुठे?
नेलं तिले संदीपनं दवाखान्यात, राहिली काय घरी?
काय झालं गंगूबाई, तू कोणी रागांदी आज?
शांताबाई रागात नाही राहतो काय रो, तू फसवणूक केली संदीपची.
गंगूबाई मनीषा दवाखान्यात नेलं आणि तू तू नाही गेली का सोबत तिच्या? पण कायची फसवणूक केली म्हणतो सांग ना.
शांताबाई मनीषाला काहीतरी बिमारी आहे हे तुला माहित होतं, पण तरी तू सांगितलं नाही आम्हाला.
बिमारी मनीषाला? कोणती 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 बिमारी?
दवाखान्यात नेल्यावरच माहिती होईल कोणती बिमारी आहे तर. दोन तीन महिने चांगली राहिली ते, गोळ्या गिळ्या सुरू असतील तिले. तुम्ही लपवलं शांताबाई आमच्यापासून.
गंगूबाई अशा गोष्टी करू नको तू, आणि तुला अशा गोष्टी करणं शोभत नाही. या काळातली बाई आहेस तू, चालली मोठे म्हणाले. मला सांग कोणत्या दवाखान्यात नेलं तिले?
विचारलं नाही मी. आमचा फॅमिली डॉक्टर त्याच्याजवळ नेलं वाटते.
वारे वा वारे वा शाले, सांग काय करा बायकायचं, बिमारी काय सांगून येते? तिच्या दुखात नाही पडले गेले.
थांब तिच्या मायले सांगायला जातो मी. एवढा पैसा काय मीच लावू काय? मा संदीपला बी लावू देत नाही मी. तिच्या मायले म्हणा तू लाव अर्धा, मी लावतो अर्धा. अशाच करतात माया, लपून ठेवतात मायच्या घरी, नवऱ्याच्या घरी भारी जाते. मी काय जाऊ, आपस तिची माय थांबेन तिच्यापाशी.
गंगूबाई कुठे चालली? चल ना भाजीपाला आणू ना, शांताराम भोजवडचा लय स्वस्तात देते.
काय करता स्वस्तात घेऊन? जिकडे पाहिजे आम्हाला किती महागात पाहून आलं सगळंचे सगळं.
काय झालं गंगूबाई, कोण येऊन नाराज असतो?
पाहिजे मनीषाले आठ दिवसापासून बिमार बिमार पडून राहिली. काय आणि काय नाही बिमारी. तिच्या मायच्याच घरी चालली मी सांगायले. आता शांताबाई आलती माझ्या घरी, गेली दवाखान्यात.
बाई बाई काय बिमारी आहे मनीषाले? मला तर माहित नाही गंगूबाई.
तसं म्हणा शांताबाई सांगते कुठे? शांताबाई म्हणा त्या जरी नाही सांगितलं तरी मी तिच्या मायपासून उघडकीस करतो म्हणा. जाय सविताबाई तू भाजीपाला आण. मी चालली मनीषाच्या आईला भेटायले.
चल पटकन भाजीपाला आणतो आणि पाहतो काय आहे तर. बाय बाय बी माहित नाहीत करत मले. कायची बिमारी आहे हो मनीषाले? सविता विचारतो मी भाजीपाला आणला की. मनीषाले फोनच नाही लागून राहिला. जिकून चिकून लागला, उचलून बी नाही राहिली. आज काही गमून बी नाही राहिलं. का राजाजी सोबत गेली, लई मस्त वाटलं. पण राजाजीनं विनाकारणच मला बसून ठेवलं त्या दुकानांदी. कोण काय माहित स्वतः कुठे गेलते तर. जाऊ दे, सोबत नेलता ना. आता पाहिजे ना या सखूबाईची चांगले सट्ट काढतो मी. नॉर्मल कधी बोलशील ना पहिले तर सांगणार नाही, पहिलेच गरम बोलतो. जे मनात असलं ते सांगून देईन. सखूबाई, ओ सखूबाई, आहे का घरी सखूबाई? हा आली आली. हे घरी आता पाय ना आता कशी उधारपट्टी करतो हिची. अरे भीमबाई, कोण तोंड लपून आल्या तुम्ही? गंगूबाई, तोंड लपण्यासाठी नाही आली मी, तोंड दाखवायसाठी आली आणि त्या तोंडातून बोलायसाठी आली तुमच्यासोबत. सखूबाई, तुम्ही लय विश्वासघात केला माया. गंगूबाई, काय बोलून राहिले तुम्ही? तुम्ही जे ऐकलं तेच बोलून राहिली मी. सखूबाई सांगा लवकर, मनीषाले काय बिमारी आहे? बिमारी? कायची बिमारी मनीषाले? कधी काय? गंगूबाई तुम्ही सपा सपा सांगा, मला काय समजून नाही राहिलं. सखूबाई मी सपाच बोलून राहिली, तुमच्या मनीषाले काय बिमारी आहे लवकर सांगा मला. काहीच नाही माझ्या मनीषाले बिमारी म्हणून राहिले तुम्ही. तुम्हाला असेल कोणती? मायापोरीले काहीच नाही. जे केलं असेल ते तुम्हीच केलं असेल. लवकर सांगा गंगूबाई, काय केलं माझ्या मनीषाले? कुठे मी मनीषा बीमार पडली काय? बीमार पडून राहिली तुमची मनीषा आठ दिवसापासून. चक्कर आले की खाली पडते, चक्कर आले की खाली पडते. दवाखान्यात नेला माझ्या पोरानं, पैसा लोलो परेशान झाला तिले. आता आमच्या जवळचा पैसा संपला तुम्हाला सांगतो, म्हणून तुम्हाला सांगायसाठी आली मी माझ्या पोराच्या चोरून. आणि मी आली तुमच्या घरी, माझ्या पोराला माहित नका पडू देऊ. काही वाटते हो गंगूबाई, मले मा पोरीची पडली, बीमार आहे म्हणता, आणि तुम्हाला पैशाची पडली. कुठे कुठे मी मनीषा? चला मी नेऊन घालतो तुम्हाला. आणि मी तुमच्या घरी आली आणि पैशाचं म्हटलं अजिबात माझ्या पोराला म्हणायचं नाही ना, मनीषाले म्हणायचं नाही. सांगतो सखूबाई मी. मनीषा मनीषा बोंबलू नका रस्त्याने तुम्ही आता. मनीषा मनीषा करत मेली नाही तुमची मनीषा. चला दवाखान्यातच आहे. अरे बापरे सखूबाई, मला चापट मारली तुम्ही? तर एक चापटच मारली गंगूबाई. लक्षात ठेव, माझ्या मनीषाला जर त्रास दिला ना तर या नावाची सखूबाई नाही. काय करीन तुया मला बी माहित नाही. पैसे नाहीत म्हणते आणि मला घरानं सांगायला आली तू. बापरे, मी सोसलो काय पण झालं काय? चल आता याच्या मागं मागं जातो, नाही तर संदीपला हे सगळं सांगून देईन. हरामखोर आहे, हरामखोर अशाले. मला वाटलंही नव्हतं एवढी अशीन म्हणून. निरा दिशे साधी सुधी. मनीषा मनीषा काय झालं मनीषा?
संदीप.
शांता काकू, पाहि ना शांता काकू, काय झालं मनीषाले?
देवावर विश्वास ठेव संदीप, काहीच होत नाही मनीषाले. तिचे कर्म चांगले आहेत, देव तिले काहीच होऊ नाही देत. रडून पडू नको तू. काय म्हणे डॉक्टर? अंदर आहे का मनीषा?
हा, डॉक्टर तपासून राहिले आता, मला बाहेर पाठवलं.
ठीक आहे संदीप, बस इथं आपण बसू.
शांता काकू, बरं झालं तुम्ही आल्या. आईले चलचल केलं, आई आली नाही.
नाही येऊ दे संदीप, मी येऊ ना. बस इथं आणि रडणं एकदम बंद करून टाक.
हा शांता काकू, शांता काकू, माझ्या मनीषाला काही झालं नाही पाहिजे शांता काकू, नाही तर मीच मरून जाईन.
कायले मरत मरतीन ते दुश्मन. तुम्ही दोघं जण चांगल्या चांगलेच राहसाल. संदीप, तो डॉक्टर आवाज देऊन राहिला. चल चल चल. जाय तू तू जाय जाय संदीप, मी थांबतोय तसा.
शांता काकू थांबा तुम्ही, आलोच मी.
पाहिलं मंडळी, मनीषाले बिचारी दवाखान्यात नेलं. आता काय निघते काय नाही तुम्हाला दाखवतोच उद्याच्या भागात. देवाजवळ प्रार्थना करा, बिचारीचं सगळं चांगलं होईल. दुखाचं कोणी नाही, सुखाचे सगळं सोबती असतात, हे माहीतच आहे तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. उद्या सतरा तारखेला कोमल नाजुकरा वानखडे, राहणार मुंबई विक्रोळी यांचा वाढदिवस आहे. तर तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. मनीषाले काय झालं काय नाही सर्वजण आतुरतेने वाट पाहतात. शांताबाई, शांताबाई आली आली. मनीषा, मनीषा.